दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
Nashik ग्रामीण पोलिसांनी हर्सुल आणि त्र्यंबकेश्वर हद्दीत लुटमारी व घरफोड्या करणाऱ्या टोळीला अटक केली. त्र्यंबकेश्वर police ठाण्याच्या हद्दीत 29 नोव्हेंबर रोजी भगवान महाले यांच्या घरातील 5,23,174 रुपये किमतीचा मुद्देमाल चोरीला गेला होता. तसेच 17 डिसेंबर रोजी हर्सुल हद्दीतील अजय धोंगडे यांच्या घरात चोरी झाली होती. Nashik ग्रामीण police अधीक्षक विक्रम देशमाने आणि अपर police अधीक्षक आदित्य मिरखेलकर यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने आरोपींना ताब्यात घेतले. आरोपींनी अजय प्रसाद आणि त्यांच्या साथीदारांसह त्र्यंबकेश्वर आणि हर्सुल परिसरात एर्टिगा कार भाड्याने घेतली होती आणि या गुन्ह्यांना अंजाम दिला होता. ताब्यात घेतलेल्या आरोपींच्या कबुलीनंतर घरफोडी व जबरी चोरीचे 2 गुन्हे उघडकीस आले. आणखी गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता वर्तवली जाते. ही सदर कारवाई Nashik ग्रामीण पोलिसांच्या कार्यक्षमतेचे उदाहरण आहे. करण सिंग बावरी, दक्ष न्यूज, Nashik.